कवठेसारमध्ये पुरातून जाऊन बंद पाणी पुरवठा सुरळीत केला, सहकाऱ्यांच्या धाडसी कृत्याचं होतंय अभिनंदन. अतिवृष्टी आणि महापुरामुळे गावाला पिण्याच्या पाणीपुरवठा करणाऱ्या स्कीमची विद्युत पेटी पुरात तीन दिवसापासून बुडाल्यामुळे कवठेसार ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत होते. आज महेश संगपाळ मिस्त्री व वायरमन प्रमोद कुंभारे यांच्या अथक परिश्रम आणि धाडसी कृतीतून बंद पडलेले पाणीपुरवठा पुन्हा सुरळीत चालू करण्यात यश मिळालं. त्यामुळे आधीच महापुराच्या संकटात अडकलेल्या नागरिकांना पाण्याची सोय उपलब्ध करून दिल्यानं समाधान व त्यांच्या सहकारी युवकांचं सोशल मीडियावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महापुरात दुरुस्तीसाठी पात्रात जाताना मध्येच बोट बंद पडली. अशावेळी या युवकांनी परत न येता दुरुस्तीसाठी लागणारा सर्व लवाजमा मोटर पेटी खांद्यावर घेऊन चिखलातूनच मार्गक्रमण करत मोटर पेटी गाठली. तिथे गावातील दुसरी होडी बोलावून त्यांच्या माध्यमातून मिस्त्री महेश संगपाळ थेट नदीपात्राजवळ बुडालेल्या पेटीवर स्वार होऊन, तर वायरमन प्रमोद कुंभार यांनी ट्रान्सफॉर्मरचे खाली पाणी असताना पोलवर चढून या दोघा युवकांनी धाडसानं गावासाठी आपला जीव धोक्यात घालून कर्तव्य बजावलं. त्यामुळे ग्रामस्थातून या सर्व युवकांचं कौतुक व अभिनंदन होत आहे. यावेळी बोटीतून बंडल कोळी, रियाज फकीर, सतीश मोरे, सुनील धनगर, राजू आंबी, सूरज गुरव, संदीप गाडवे, पवन कोळी, अभि पाटील, ओंकार पाटील यांचं सहकार्य लाभलं. या कामी सरपंच पोपट भोकरे, उपसरपंच सचिन सुतार, सर्व सदस्य यांचे मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.